तुम्ही टेटचा फॉर्म ज्या नावाने भरला त्या नावाचं हॉल तिकीट येणार आहे. त्या नावाचं हॉल तिकीट आल्यानंतर तुम्हाला ID proof जे लागणार आहे ते त्याच नावाचं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही XYZ नावाने फॉर्म भरलेला आहे आणि त्याच नावाचा ID proof. मग ID प्रूफमध्ये त्यांनी ऑप्शन काय दिले, पॅन कार्ड चालेल, आधार कार्ड चालेल, वोटिंग कार्ड चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स चालेल किंवा पासपोर्ट चालेल. यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही इथे वापरू शकता. आता काही महिलांच्या बाबतीत असं असू शकतं की सर हॉल तिकीट माझं पतीच्या नावाचं आलेलं आहे आणि पतीच्या नावाचं माझ्याकडे काही काय म्हणूया आपण ID proof नाही आहे. आता आधार कार्ड असेलच तुमच्याकडे, ते वापरू शकतात, पण तरी पण असा काही मुद्दा असेल की मला IDच्या अगेन्स्ट माझ्याकडे प्रूफ नाही आहे, मग मॅरेज सर्टिफिकेट वापरून तुम्ही फादरचं पण ID proof वापरू शकता, इश्यू नाही. पण त्याला मॅरेज सर्टिफिकेट लागेल परीक्षेच्या आधी किंवा परीक्षेच्या डेटच्या दिवशी लागेल तुम्हाला. सो हे पाचपैकी एक ID proof तुमच्याकडे असेल तर काही काही काळजी करायची गरज नाही आहे. आता शेवटचा दिवस आहे, फॉर्म भरला असेल तुम्ही अभ्यास जबरदस्त करा.